नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. मुरंबाच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, रमा ही घर सोडून चाललेली असते, पण आयाजी तिला थांबवतात आणि म्हणतात की रमा, तू कुठे निघालीस? आत्तापर्यंत खूप त्रास दिला, आता तुझा त्रास सहन करणार नाही हं. तेव्हा रमा म्हणते की त्याच्यामुळे मी तुमच्या सर्वांची माफी मागते, माझं काही चुकलं आणि त्याच्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांची माफी मागते आणि हे घर सोडून कायमची चालली आहे, म्हणजे माझ्यापासून कोणाला त्रासच नको. पण आयाजी म्हणतात की रमा, इतका निर्णय घेऊन तू मोकळी झालीस का गं? अगं तू गेल्यानंतर ह्या घरातील भांडणं, तंटा, वादविवाद कोण मिटवणार आहे? मुकादमांचा बिझनेस कोण सांभाळणार आहे? तेव्हा आता मी आज खूप मोठा निर्णय घेतला, हे घे चाव्या, आजपासून ह्या मुकादम परिवारातील प्रत्येक गोष्ट तू हँडल करायची आहे. तेव्हा मात्र अक्षय आणि रमाला खूपच आनंद होतो. तर रमाचे आनंदाश्रू निघत असतात की पुन्हा एकदा आई आजींनी रमालाच ॲक्सेप्ट केलेलं आहे. त्या म्हणतात की मला माहिती आहे ह्या घराची जबाबदारी स्वीकारण्यासाठी रमा तूच सक्षम आहे, त्यामुळे मी माझ्या सुनेला जबाबदारी न देता तुला जबाबदारी देते, माझ्या नात सुनेला. तेव्हा सीमाला खूप हसू येत असतं. तितक्यात आता शशिकांत तिथे येतो आणि म्हणतो की रमा, खरंच सॉरी, माझं चुकलं, मी तुला चुकीचं समजलो, पण प्लीज मला माफ कर. तेव्हा रमा म्हणते की कसा विश्वास ठेवू तुमच्यावर बाबा? अहो आतापर्यंत तुम्ही या घरासाठी काय केले की मी तुमच्यावर विश्वास ठेवू? तेव्हा शशिकांत म्हणतो प्लीज रमा, मला एक संधी दे, मी खरंच सुधारलो आहे, मला माझी चुकी कळाली आहे. तेव्हा रमा म्हणते हे असं जर तुमचं म्हणणं असेल तर मग योग्यच आहे की तुम्ही ह्या घरासाठी काहीतरी कराल. मग तुम्हाला रोज आईंबरोबर एक कोथिंबीरची जुडी साफ करावी लागेल, ही माझी अट मान्य कराल का? तेव्हा शशिकांत म्हणतो चालेल ना, करेल मी कोथिंबीरची जुडी साफ आणि सीमाला रोज हरवणार. तेव्हा रमा म्हणते हेच तर चुकताय बाबा तुम्ही, अहो इथे आपल्याला स्पर्धा नाही खेळायची आहे, तर सगळ्यांना सोबत घेऊन जायचे. आणि मग इतका आनंदाचा क्षण असतानाच पोलीस अचानक येतात आणि शशिकांतला ते म्हणतात की you are under arrest. तेव्हा तर सर्वांना मोठा धक्काच बसतो, कारण शशिकांतला आता अटक होणार आहे. तेव्हा पाहूयात आता पुढे काय होणार आहे ते. इकडे आता सर्वजण बाहेर येतात आणि रेवाचा प्रत्येक घरातील आठवणी, फोटो, कपडे सगळं काही प्रत्येकाच्या हातामध्ये असतं आणि आता त्यांनी होळी पेटवून ते जाळण्याचा ठरवलेलं असतं, कारण आई आजी म्हणतात की अक्षयला टेरेसवरून त्या रेवाने खाली फेकलं होतं त्यामुळे. तर रमा म्हणते की माझ्या अक्षयला मला आमच्या दोघांमध्ये फूट पाडली त्यासाठी. तर अभि म्हणतो की माझ्या आरतीचा जीव घेतला त्यासाठी. असं प्रत्येकजण रेवाने केलेल्या प्रत्येक गुन्ह्याची कबुली देत तिचा एक एक फोटो जाळत असतं. तर प्रेक्षकांनो, आता मुकादम परिवाराला वेगळंच वळण आलेलं आहे. रेवाचा पापाचा घडा भरलाय, रेवाचा पत्ता कट झाला. इथे रमा अक्षय एकत्र आलेले आहे. पाहायला विसरू नका मुरंबा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.